मराठीसाठी मनसेचा आज मीरा भाईंदरमध्ये मोर्चा, मात्र मोर्चाच्या आधी अविनाश जाधव पहाटेच काशीमीरा पोलिसांच्या ताब्यात, वसई विरारमधील पदाधिकाऱ्यांवरही कारवाई. मोदी आणि शहांनी निशिकांत दुबेंना समज द्यावी, शिंदेंची शिवसेना आक्रमक, दुबेंना बिहार सोडून झारखंड गाठावं लागल्याच्या मुद्द्यावरही बोट. भाषावादावरती संघाची भूमिका स्पष्ट, भारतामध्ये सर्वच भाषा राष्ट्रभाषा, तर सर्वजण पहिलीपासून मातृभाषेमध्ये शिक्षण घेतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कामाला लागा, वर्षावरील बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे मंत्र्यांना आदेश, सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याच्या सूचना. विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात ठाकरेंची शिवसेना आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांना स्मरणपत्र देणार, विधानभवनामध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत निर्णय. नाशिकच्या गंगापूर धरणामधून गोदावरीच्या पात्रामध्ये विसर्ग, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी, तर गोदाकाठावरील मंदिरं पाण्याखाली, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. विदर्भामधल्या 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. भंडाऱ्यामध्ये मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ, गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडले, तब्बल 2,83,000 क्युसेकनं विसर्ग सुरू. उद्या देशभरातील 25 कोटींपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची संपाची हाक, सरकारच्या कॉर्पोरेट धोरणाला विरोध करण्यासाठी संप, अत्यावश्यक सेवांवरती परिणाम होण्याची शक्यता. ब्रिक्स शिखर परिषदेच्या नंतर पंतप्रधान मोदी ब्राझीलची राजधानी ब्रासिलियामध्ये दाखल, विमानतळापासून हॉटेलपर्यंत भव्य स्वागत. आज संध्याकाळी राष्ट्राध्यक्ष सिल्वा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा होणार. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा मोठा निर्णय, दक्षिण कोरिया आणि जपानवरती 1 ऑगस्ट 2025 पासून 25% आयात शुल्क लादण्याची घोषणा.